अक्कलकुवा हादरलं. विधानसभेत आमदारांच्या आवाजाने तेल भेसळीचे रॅकेट उघड, मंत्री म्हणाले, कंपनी बंद करणार, अधिकारी निलंबित. नंदुरबार, आदिवासींच्या जीवाशी खेळणाऱ्या तेल भेसळ माफियांविरोधात अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री आमशादादा पाडवी यांनी आज विधानसभेत जोरदार आवाज उठवला. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या तेल भेसळीच्या गंभीर प्रकाराकडे त्यांनी सभागृहाचे लक्ष वेधले. या भेसळीमुळे आदिवासी बांधवांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून या प्रकरणी तातडीने कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली. प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना आमदार पाडवी यांनी, अक्कलकुवा तालुक्यात सर्रासपणे तेल भेसळ सुरू आहे. व्यापारी महेश तवर याच्यासारखे व्यावसायिक आदिवासींच्या जीवाशी खेळत आहेत. भेसळयुक्त तेल माहिका आणि कमला ब्रँडच्या नावाने विकले जात असून यामुळे कॅन्सरसारखे गंभीर आजार पसरत आहेत, असा गंभीर आरोप केला. त्यांनी या व्यापाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून आदिवासींच्या आरोग्याशी खेळणाऱ्या कंपनीला कायमचे टाळे ठोकण्याची मागणी केली. आमदार पाडवी यांनी मांडलेल्या पुराव्यांची आणि प्रश्नाची तीव्रता पाहून राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री श्री नरहरी झिरवाळ यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. ही अत्यंत गंभीर बाब आहे. आदिवासी बांधवांच्या आरोग्याशी होणारा खेळ खपवून घेतला जाणार नाही, असे सांगत मंत्री झिरवाळ यांनी सभागृहाला कारवाईचे ठोस आश्वासन दिले. श्री झिरवाळ यांनी घोषित केले की संबंधित व्यापारी महेश तवर आणि इतरांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच भेसळ करणारी कंपनी बंद करण्याची कार्यवाही तातडीने केली जाईल. अधिकारीही आले रडारवर. याच प्रकरणात कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत अन्न व औषध प्रशासनाच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निलंबनाची घोषणाही मंत्री महोदयांनी केली. वारंवार तक्रारी येऊनही आणि नमुने सदोष आढळल्यानंतरही कारवाईस विलंब लावल्याने नाशिक विभागाचे सहायुक्त आणि नंदुरबारचे सहाय्यक आयुक्त यांना निलंबित करण्यात आले आहे. मार्च दहा रोजी गोपाल प्रोव्हिजन स्टोअरमधून घेतलेले तेलाचे नमुने अप्रमाणित असल्याचा अहवाल येऊनही दुकान सील न केल्याने ही कारवाई करण्यात आल्याचे समजते. आमदार आमशा पाडवी यांनी विधानसभेत उचललेल्या या आवाजामुळे नंदुरबार जिल्ह्यातील भेसळ माफियांचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून मंत्र्यांच्या आश्वासनानंतर आता प्रशासनाकडून कोणत्या ठोस उपाययोजना केल्या जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. E Marathi news network.
तेल भेसळ जो करणारा जो एक महेश तंवर म्हणून आहे, त्या महेश तोवरने पहिले टिपडामध्ये तेल आणून भेसळ करत होते, पण आता फॅक्टरी लावली आहे आणि फॅक्टरी टँकर आणून फॅक्टरी लावून ते टँकरने तेल भेसळ करून ते कोणता जातचा तेल आणता, काय आणता, ते भेसळ करू नये, त्याच्यावर लेबल लावू नये. आमचा नंदुरबार जिल्हा हा पूर्ण आदिवासी आहे. मी ज्या तालुक्यामध्ये राहतो, ज्या मतदारसंघामध्ये राहतो, तो शंभर टक्के आदिवासी आहे आणि तो भे तेल भेसळ करू नये. आमच्या या तालुक्यामध्ये जो तेल विकतो त्या तेलाने काही लोकांना कॅन्सर आहे, काही लोकांना मोठे मोठे बिमाऱ्या झालेल्या आहे. मी वारंवार मागे सुद्धा तक्रार केली असताना पंचवीस लाखाचा माल जप्त केला होता आणि थोडे दिवसाने तो तेल चांगला आहे म्हणून अजून त्याला वापस करून दिला होता. माझे मंत्री महोदयांना हे विनंती आहे का जो तेल भेसळ करणारा हा वर्षानुवर्षापासून आमच्या भागात आहे, आमच्या आदिवासी समाजाला बिमार करणारा असा व्यक्तीवर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? दुसरं प्रश्न, जे ज्या त्या परिवारमध्ये मोह फुले सुद्धा ते विकता आणि मोह फुले विकून आमच्या भागामध्ये दारूचा मोठा व्यसन सुद्धा त्याने लावली आहे, ते सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. त्या परिवारमध्ये त्याला गुजरातमध्ये ओफिम ओफिम विकताना गुजरात सरकारने त्याला पकडून त्याच्या परिवारच्या एक व्यक्तीला जेलमध्ये सुद्धा ठेवलं आहे. तर असे जर परिवार जे दोन नंबर करणारे परिवार, तेल भेसळ असेल, मोह फुल असेल, ओफिम विकणार आहे, या परिवारावर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? माझं स्पेसिफिक.
आमदार महोदयांनी जो काही प्रश्न विचारला तो अतिशय तसा गंभीर आहे का तेलातलं भेसळ हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांच्या मतदारसंघात जी काही कंपनी आहे ती मे गोपाल प्रोव्हिजन अशा नावानं त्या ठिकाणी अक्कलकुव्याला त्यांची कंपनी तेलाचं उत्पादन करते आणि त्या कंपनीचं तक्रारीनंतर किंवा तक्रारीच्या अगोदर सुद्धा अनेक वेळा त्याच्या चौकशा त्या ठिकाणी केल्यात. प्रत्येक वेळेला काही ना काही त्याच्यात भेसळ निघालंय. तर तशी नऊ तीन एकवीसला एक तपासणी केली होती, पंधरा बारा बावीसला केली होती आणि आता दहा तीन पंचवीसला जे नमुने घेतले त्याच्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात भेसळ त्या ठिकाणी आढळलेली आहे. सोयाबीन तेल महिका ब्रँड नावानं त्या ठिकाणी विकला जातो, शेंगदाणा तेल कमला ब्रँड नावाने विकला जातो. त्याचे विश्लेषणासाठी नमुने घेण्यात आले. सदर दोन्ही नमुने योग्य नसल्याचं, कमी कमी दर्जा असल्याचं निदर्शनास आलंय. आणि ते जे काही मालक आहेत त्या मालकांवर गुजरात राज्यात सुद्धा अशाच प्रकारच्या चुकीच्या पद्धतीनं जो काही व्यवहार केला जातो त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे. आपल्या इथं त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु सदरचा मालक हा जे म्हैसूरला जे आपलं केंद्र सरकारचं जी काही लॅब आहे त्या लॅबमध्ये त्यानं त्या ठिकाणी प्रयोगशाळेत आपण ते पाठवलेत. त्याच्या आलेल्या निकालानंतर त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल. परंतु आमदार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे तात्काळ त्या कंपनीला त्या ठिकाणी बंद केलं जाईल अशा पद्धतीचे मी या ठिकाणी आश्वासन देतो, खात्रीनं सांगतो.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.